नमस्कार, मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. वक्फ विधेयक रात्री दोन वाजता संसदेत मंजूर. पालकमंत्री अजित पवार यांची बीड जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक. कोल्हापूरच्या पट्टणकोडोतील विनापरवाना छत्रपती शिवरायांचा पुतळा बसवला. आणि महायुती सरकार देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी, आमदार अभिमन्यू पवार यांचा विश्वास. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय News Uncut. हेडलाइन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. सर्वात पहिली एक महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. वक्फ कायदा दुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीस बुधवारी दुपारी लोकसभेत सादर करण्यात आलेला. तब्बल बारा तास प्रदीर्घ चर्चेनंतर ते मध्यरात्री दोन वाजता मंजूर झालेले आहे. सत्ताधारी भाजप आणि एनडीएच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी खासदारांनी विधेयकाच्या बाजूने तर विरोधी पक्षांच्या दोनशे बत्तीस खासदारांनी विरोधात मतदान केलं. सत्ताधाऱ्यांच्या सर्व दुरुस्त्या स्वीकारण्यात आल्या तर विरोधकांच्या फेटाळण्यात आल्याचं पाहायला मिळालं. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात काल विविध विकास कामं आणि योजनांचा आढावा घेतला. बीडमधील राष्ट्रीय महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग, विमानतळ, रेल्वे यांची माहिती घेतली आहे. मी आता बीडमध्ये इन्क्युबेशन आणि इनोव्हेशन सेंटर सुरू करण्याच्या विचारात असून याच माध्यमातून बीड जिल्ह्यात दोनशे कोटींची गुंतवणूक केली. त्यापैकी एकशे पासष्ट कोटी टाटा ट्रस्टच्या माध्यमातून तर पस्तीस कोटी राज्य सरकारकडून आणण्याचा माझा प्रयत्न सुरू असल्याचं अजित पवार यांनी सांगितलंय. कोल्हापूरच्या पट्टणकोडोतील छत्रपती विना परवाना उभारलेल्या शिवरायांच्या पुतळ्यावरून प्रशासन आणि शिवप्रेमी आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं आणि या दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानंतर प्रशासनाकडून पुतळा झाकण्यात देखील आला. त्यामुळे तणावपूर्ण बनलेलं वातावरण काहीसं आता शांत झालंय. पुतळा विना परवानगी असल्याने हा पुतळा हटवण्याची भूमिका प्रशासनाने घेतली होती. मात्र या विरोधात हिंदूवादी संघटनेच्या वतीने आक्रमक होत महाराजांच्या पुतळ्यासमोर ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आलंय.
Pattankodoli गावामध्ये पाडव्याच्या मुहूर्तावर छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. याला प्रशासनाचा विरोध, कारण आमच्याकडे परवानगी नाही असं त्यांनी कारण सांगितलं आणि विरोध केला. त्या विरोधातून हे काढून घेण्याचा प्रयत्न त्यांचा आज झाला. तीस तारीखसुद्धा त्यांनी विरोध केला, आजसुद्धा विरोध केला. पण या दरम्यान मुरलीधर जाधव साहेब शिंदे साहेबांच्या संपर्कात असल्यामुळे शिंदे साहेबांनी फोन दूरध्वनीद्वारे आपण कळवलं की मूर्ती काढून घेऊ नका, प्रशासकीय जे प्र परवानगी आहेत त्या पूर्ण करून मूर्तीची भव्य दिव्य असा सोहळा pattankodoli गावामध्ये साजरा करा. आणि येत्या काही दिवसातच pattankodoli गावामार्फत शिवाजी महाराजांच्या प परवानगी घेऊन, पुतळ्याची परवानगी घेऊन सर्व गावामध्ये हा सोहळा आम्ही उत्साहात साजरा करू.
मुख्यमंत्री आणि सरकार तुमच्या ताकदीने पाठीशी आहोत. जेवढ्या मागण्या देशमुख कुटुंबियांकडून करण्यात आल्या होत्या तेवढ्या जवळपास आम्ही मान्य केलं असून सरकारने उचललेल्या पावलावर देशमुख कुटुंब आता समाधानी आहे, असं मत आमदार अभिमन्यू पवार यांनी मस्साजोग येथे देशमुख कुटुंबियांची भेट घेतल्यानंतर व्यक्त केलंय.
सर्वप्रथम तर मी स्वर्गीय संतोष देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, त्यांच्या कुटुंबियाच्या प्रती संवेदना व्यक्त करतो. मुळामध्ये मी त्यांना मी साधारण दोन अडीच महिन्यापूर्वी घोषणा केली होती की या कुटुंबियाला आपल्याला काही मदत करायची आहे, तर माझ्या विधानसभा मतदारसंघातील सामान्य नागरिकांनी, माझे कार्यकर्ते, पदाधिकारी, मित्रमंडळी यांनी सगळ्यांनी मिळून एक आम्ही अमाऊंट गोळा केली होती राशी, ती राशी सुपूर्द करायची विनंती करायला मी आलो होतो. त्यांनी राशी घेतली माझ्याकडून, त्यामुळे मला आनंद आहे की फुलना फुलाची पाकळी आम्ही देण्याचा प्रयत्न केला. यातून काय होत नाही, पण शेवटी एक आधार म्हणून आमची सामाजिक भावना आहे, एक सामाजिक दायित्व म्हणून आपण ते त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत देण्यासाठी मी आलो होतो. आणि त्याचबरोबर विश्वास द्यायला आलो आहे की सरकार तुमच्या सोबत आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय अतिशय संवेदनशील व्यक्ती आहे, त्यांना अतिशय गहिरा घाव झालेला आहे घटनेनंतर. मी स्वतः त्यांना गेल्या अनेक वर्षापासून ओळखतो जवळून, म्हणून ते मुख्यमंत्र्याचा संदेश पण द्यायला मी त्यांना आलो की.
यासह बुलेटिनमध्ये आपण एक छोटीशी विश्रांती घेत आहोत. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढची ही महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांचं दारिद्र्य घालवायचं असेल तर देशाच्या घटनेमधील शेड्यूल नऊ मध्ये पंडित नेहरू यांनी एकोणीसशे एक्कावन्न मध्ये जोडलेले कायदे रद्द करायला हवेत, अशी मागणी भाजपचे नेते सदाभाऊ खोत यांनी व्यक्त केली आहे. मूळ संविधान हे आवश्यक असून शेड्यूल नऊ मधील अत्यावश्यक वस्तू कायदा, कमाल जमीन धारणा कायदा हे सर्व शेतकरी विरोधी कायदे आहेत. हे कायदे काढून टाकले तरच शेतकऱ्यांवरची बंधनं जाऊन शेतकऱ्यांच्या कंपन्या तयार होतील, असं मत सदाभाऊ खोत यांनी काल इंदापूरमध्ये माध्यमांशी बोलताना व्यक्त केलंय.
आणि म्हणून मला वाटतं की शेतकऱ्याचं दारिद्र्य जर जायचं असेल तर ते दारिद्र्य पहिल्यांदा घटनेमध्ये शेड्यूल नाईन एकोणीसशे एकावन्न साली पंडित नेहरूंनी जे जोडलेलं आहे ते शेड्यूल नाईन जे घुसडलेलं आहे घटनेमध्ये ते पहिल्यांदा तुम्हाला रद्द करावं लागेल. आणि मूळ संविधान हे या महाराष्ट्र देशातल्या जनतेला आवश्यक आहे. ते मूळ संविधान तुम्हाला जनतेसाठी समोर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ठेवावं लागेल. शेड्यूल नाईन मध्ये जे शेतकरी विरोधी जे कायदे आहेत, अत्यावश्यक वस्तू कायदा असेल, सिलिंग ऍक्ट असेल, जमीन कमाल धारणा कायदा, हे सगळे शेतकरी विरोधी कायदे आहेत. हे पहिल्यांदा शेतकरी विरोधी कायदे शेड्यूल नाईन मधनं काढून टाका. आणि एकदा का शेतीवरची बंधनं तुम्ही उठवली की मग शेतकऱ्यांच्या मोठ्या कंपन्या निर्माण व्हायला तयार होतील.
गोंदियाच्या पाटणटोला कृषी फीडर वरून परिसरातील शेतकऱ्यांना आता बारा तास वीज पुरवठा मिळावा यासाठी उपकेंद्रातील आवारात शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन केलंय. या आंदोलनादरम्यान शेतकऱ्यांना पूर्ववत वीज देण्यात यावी, अन्यथा नुकसान भरपाई द्या अशी मागणी करण्यात आली आहे. रात्रीच्या वेळेत शेतकऱ्यांना आपल्या शेतात जाण्याकरिता अडचणीचा सामना करावा लागत असल्यामुळे वीज वितरण कंपनीने पाठणटोला कृषी फीडरकडून दिवसाच्या वेळेनुसार वीज देण्याची मागणी शेतकऱ्यांना केली आहे. पुणे शहराला समान पाणी पुरवठा व्हावा, कात्रज कोंढवा रस्त्याचं विस्तारीकरण तसेच इतर महत्त्वाच्या लोकोपयोगी कामांसंदर्भात विधान परिषद सदस्य म्हणून मी आवाज उठवल्याची माहिती आमदार योगेश टिळेकर यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. मला अर्थसंकल्पीय अधिवेशनात बत्तीस तारांकित प्रश्न तर अकरा लक्षवेधी आणि नऊ औचित्याचे मुद्दे आणि सात विशेष उल्लेख करण्याची संधी मिळाली असून त्यावर संबंधित मंत्र्यांनी सकारात्मकता दर्शवली आहे. आठवड्याभरात सभापती महोदयांच्या दालनात या संदर्भात बैठक लावण्यात आल्याची माहिती आमदार टिळेकरांनी दिली आहे.
नुकत्याच झालेल्या राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मी विधान परिषदेचा सदस्य म्हणून जे जे काही आयुध वापरून या शहराच्या आणि परिसराच्या विकासासाठी, राज्याच्या विकासासाठी निर्णय करावेत, शासनाने त्या निर्णयामध्ये सहकार्य करावे, या भूमिकेतनं काही लक्षवेधी, काही तारांकित प्रश्न, काही औचित्याचे मुद्दे, काही विशेष उल्लेख, अल्पकालीन चर्चा या विविध आयुधांच्या माध्यमातून मी प्रश्न उपस्थित केले. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आमच्या पुणेकरांसाठी पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि समान पाणी पुरवठा योजना ही लवकरात लवकर कार्यान्वित व्हावी या संदर्भातली लक्षवेधी होती. आणि सुदैवानं सभापती महोदय आणि नगरविकास राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांच्याबरोबर ही बैठक होणार आहे. दुसरा आमचा कात्रज कोंढवा रोडचा विषय आहे, त्या संदर्भामध्ये सुद्धा उद्या जिल्हाधिकाऱ्यांची बैठक आहे, त्याचा विषय मी सभागृहामध्ये घेतला.
जागतिक वारसा स्थळाच्या यादीत पन्हाळगडासह बारा किल्ल्यांचा समावेश करण्याच्या शासन स्तरावर हालचाली सुरू झाल्या आहेत. मात्र पन्हाळगडाचा जागतिक वारसा स्थळाच्या यादीत समावेश करू नये अशी मागणी करत ग्रामस्थांनी पन्हाळा प्रांताधिकाऱ्यांना निवेदन दिले. प्रशासनाकडून समाधानकारक उत्तर न मिळाल्यास पन्हाळा बंद आणि साखळी उपोषणाचा इशारा यावेळी नागरिकांनी दिलाय. यासह बुलेटिनमध्ये आपण एक छोटीशीच विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत आणि पाहूयात काही महत्त्वाच्या घडामोडी. रेल्वे स्थानकावरील खाद्यपदार्थांच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. कर्जत रेल्वे स्थानकावर एका महिला प्रवाशाने घेतलेला वडापावमध्ये चक्क साबणाचा तुकडा आढळल्याने प्रवाशांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. बीके जैन या खाद्यपदार्थ स्टॉलमध्ये घडलेल्या या प्रकारानंतर संबंधित महिला प्रवाशाने त्वरित रेल्वे स्थानकावरील सुरक्षा रक्षकाकडे तक्रार केली आहे. रेल्वे प्रशासनाने गंभीर दखल घेत सदर स्टॉल तातडीने बंद करण्याचे आदेश दिले. अमरावती जिल्ह्यातील मेळघाट परिसरात असणाऱ्या चिखलदरा तालुक्यात दिवसाआड पाणी पुरवठा सुरू असून या भागातील काही गावात टँकरने पाणी पुरवलं जातं. मात्र अनेक गावात पाणी टंचाई असल्याने या गावांना सुद्धा टँकरने पाणी पुरवठा करण्याची मागणी यावेळी स्थानिकांनी केली आहे. मेळघाटात जलजीवन मिशन, घर घर पाणी या योजना कुचकामी ठरल्या असून डोक्यावर पाण्याचा हंडा घेऊन महिलांची पिण्याच्या पाण्यासाठी पायपीट होताना दिसतीये.
दहा बारा वर्ष झाले आमच्या विहिरी आटते तर आम्हाला पाणीच नाही राहते. टँकर येऊन राहिले म्हणून आता पाणी थोडंसं काही आम्ही चांगलं पिऊन राहिलो, नाही तर आमच्या गावात निरा पाणीचंच टेन्शन आहे आम्हाला.
काय टँकर कुठे येतो, कसं पाणी येते?
टँक आता टँकरचं जरा चांगलं पाणी येऊन राहिलं, नाही तर पुढे ते विहिरीचं पाणी निरा खराब पाणी राहते, त्याच्यात जंतू राहतात, पोट दुखते, हातपाय दुखतात, हे अशी बिमारी येते.
अ, साधारणतः तुम्ही इथे विहीर ही तुमच्या गावात
एक दोन एक मीटर कान जरा लांबच आहे.
काय सकाळपासून लहान पोरं देखील तुमच्या इथं दिसते.
सगळे लेकरं बाळं घेऊन येतो आम्ही पाण्याला. कधी पाणी सरला नंतर आता हे टँकरचं पाणी आहे तर आम्हाला जरा टेन्शन जराचे दूर झाले.
दिवसभर पाण्यासाठी पायपीट असते.
दिवसभर पाणीच भरतो आम्ही, मजुरी काहीच नाही आम्हाला, कायची मजुरी, पाणी सुधरून नाही देऊन राहिले, कशी मजुरी आणू आम्ही
मजुरी, मग संसार चालवायचा कसा?
सांगा ना आता.
नाव काय?
पा पा नाव विमला आहे माझं.
वक्फ दुरुस्ती विधेयकाविरोधात विविध मुस्लिम संघटनांनी काल जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार आंदोलन केलंय. यावेळी केंद्र सरकारच्या विधेयकाच्या प्रती फाडण्यात आल्या, तसेच सरकार विरोधात घोषणाबाजी करत तीव्र संताप व्यक्त करण्यात आलाय. तसेच हे विधेयक मागे घेण्यात आले नाही तर संपूर्ण देशव्यापी आंदोलन छेडण्याचा इशारा देखील यावेळी करण्यात आलाय.
जानिब से ये जो आज हमारे लोकसभा में वक्फ बिल पेश किया गया है, वहां पे विरोधी पक्ष से लेके दूसरे पक्ष उसको अपने लेवल से अपोज करेंगे. आज जलगांव की एस डी पी I team ने भी इसका विरोध किया है और मैं एकता और जलगांव जिला मुस्लिम मनियार बिरादरी से टोटल एस डी पी I के इस विशेष के प्रोग्राम को हम सपोर्ट करते हैं और यही कामना करते हैं कि ये।
जालना जिल्ह्यातल्या काही भागांना अवकाळी पावसाचा तडाखा बसलाय. अनेक भागात वादळी वाऱ्यासह पाऊस पडल्याने रब्बी हंगामातील ज्वारी आणि गहू या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. परतूर तालुक्यातील रोहिणा शिवारातील ज्वारी पिकाच्या नुकसानीचं पंचनामे करून तात्काळ मदत देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
अ, दादा, मला सांगा की अ, तुमची काय अ, पीक तुमच्या शेतामध्ये आहे सध्या आणि काय नुकसान झाले?
दादा, हे ज्वारी पेरणीपासून आतापर्यंत मेहनत करत आलो होतो आम्ही. हातातोंडाशी आलेला घात पा पावसामुळे धुळीगत झालेला आहे. आता ही ज्वारी तुम्हाला पांढरी दिसते, पण आता इथून पुढे ही काळी पडणार आहे. मार्केटमध्ये याला कवडी मोलवी भाव भेटणार नाही. हातातोंडाशी आलेला घास आमचा आज निसर्गानं हिसवून घेतलेला आहे. शासनाला हीच विनंती आहे की ते येणं पंचनामे करून आम्हाला न्याय देऊन आम्हाला मदत करावी एवढी अपेक्षा आहे.
काय नाव तुमचं?
माझं नाव गजानन तुकाराम जाधव.
आणि या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.